Hello, good afternoon and welcome back to our welcome back to our channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मज्जेत असाल. आणि आज काहीही कारण नाही आहे, नाही मी व्लॉग करत आहे, पण मागचा पूर्ण आठवडा ना मी व्लॉगिंगच केलं नाही. इवन बड्डेला पण मी काहीच केलं नाही. असं मी असं माझी खूप इच्छा होती काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून मी हा व्हिडिओ चालू केला. काहीच विषय नव्हता, पण मला असं वाटलं करावा म्हणून मी आले. पण पहिला पॉईंट, मी व्हिडिओ चालू केला ह्याचं कारण असं की मी नवीन ड्रेस घातलाय. सो मम्मी आणि पप्पांनी बड्डेला मला खास हा ड्रेस दिलाय. तुम्हाला मी नंतर ह्याचा थोडासा शॉर्ट वगैरे इकडे कुठेतरी टाकेल. तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंट करून पटकशी सांगा. ओके, ही झाली आपली पहिली गोष्ट. ठीक आहे, आता दुसरं मला आठवायला लागतंय आणि मी एवढी फ्रेम पण भारी बनवले ना, मिल्टनची बॉटल, आमचं झाड आणि हे आमचं ड्रेसिंग टेबल. मला ना काही दिवसांपूर्वी एक सुंदर असा N Y Bae brand आहे, ठीक आहे, त्यांच्याकडून ना हे गिफ्ट आलेलं. आणि लुक ॲट हा बॉक्स इतका सुंदर आहे, म्हणजे दिसतं. आणि ह्याच्यामध्ये होते मेकअप प्रॉडक्ट्स. आता मी तुम्हाला दाखवते काय काय होतं. आता सध्या ह्याच्या तीनच आहेत, कारण असं त्यांनी मला एक स्ट्रोब क्रीम, हे काजळ आहे, then he five in one lipstick आहे, म्हणजे ह्याच्यात पाच असतात, आणि हा आहे आय आणि हा आहे आय शॅडो पॅलेट. माझ्याकडे ऑलरेडी आय शॅडो पॅलेट आहे म्हणून मी ह्याला अजून ओपन पण केलं नाही आहे, तसाच आहे. इवन लिपस्टिक पण नाही आणि इवन काजळ पण नाही. फक्त ही स्ट्रोब क्रीम माझी ऑलमोस्ट आता संपायला आले. त्यांचा मस्कारा पण आहे खूप सुंदर असा छोटूसा, म्हणजे इतका हँडी मस्त आहे. आणि एक प्रॉडक्ट होता ही मी ह्या प्रॉडक्टसाठी ना आधीपासून खूप एक्सायटेड होती, कारण की मी हा खूप यूज करताना बघितलाय आणि ह्याचा रिझल्ट पण खूप सॉलिड आहे. मी जनरली आहे ना खूप जास्त मेकअप करत नाही, कारण की मला करता पण येत नाही, <laughs> तो वेगळा विषय आहे. मला काय लावायचं झालं ना तर माझा मेन प्रॉडक्ट आहे सी सी क्रीम, तुम्हाला ही माहिती असेल. लॅक्मेची five to nine to five C C cream आहे, ही थोडीशी घ्यायची आणि ह्याच्यामध्ये ना हा प्रॉडक्ट ब्लेंड करायचा. ह्याचं नाव आहे प्रो स्ट्रोब क्रीम. हा हायलायटर म्हणून यूज होतो, एक मॉइश्चरायझर, ग्लोई मॉइश्चरायझर सारखा पण यूज होतो. एकदा हा प्रॉडक्ट ना नक्की ट्राय करा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. मी नेहमी व्हिडिओमध्ये बोलते की मी giveaway करणार आणि हे ते, पण माझ्या ना लक्षातच राहत नाही आणि मी विसरून जाते ते. ठीक आहे, त्याच्यामुळे मी ठरवलंय की ह्याचं मी giveaway करणार आहे. एक आयशॅडो पॅलेट आहे आणि एक कोल काजल आहे. हे दोन्ही प्रॉडक्ट एकाच कोणाला तरी जातील. आणि अजून माझ्याकडे इंटरेस्टिंग काहीतरी मला आत्ता आठवलं, ते मी तुम्हाला एंडिंगला सांगणार. सो स्टे ट्यून. सो ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मेन गोष्ट आहे व्हिडिओला लाईक करा, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला कॉमेंटमध्ये ना मस्त मस्त असं माझ्याबद्दल खूप काही लिहायचं आहे. जो कोणी सर्वात सुंदर लिहेल त्याला हे प्रॉडक्ट जाणार आहे, तसं काय नाही. पण माझी इच्छा आहे की तुम्ही ओव्हरऑल माझी जी यूट्यूब जर्नी आहे, जर तुम्ही मला आधीपासून फॉलो करत असाल तर मी तुम्हाला कशी वाटते किंवा आमचं घर तुम्हाला कसं वाटतं किंवा काय तुम्हाला आमच्याकडून शिकण्यासारखं असं वाटतं, असं आम्ही काही शिकवत वगैरे नाही, बट इन शॉर्ट आपण कोणाला भेटल्यावर असं बोलतो ना, अरे तुझं हे छान आहे, तुझा हा स्वभाव छान आहे, असं काहीतरी मला असं इम्प्रेस करण्यासाठी कॉमेंटमध्ये लिहून पाठवा. आणि ज्या कोणाची कॉमेंट मला अशी थोडी अशी टच होईल त्यांना हा प्रॉडक्ट जाईल, त्यांना मी पर्सनली कनेक्ट करेन, त्यांचं त्यांचा ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर सगळं घेऊन हे तुमच्याकडे पोचून जाणार आहे. सो फटाफट खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि कॉमेंट लिहा. येस, ओके, दोन गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. आता काय बोल, ॲक्च्युली हा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आहे ना मी अशीच फिरत होती, राऊंड मारत होती, कारण की मला ना असं म्हणजे डोक्यात झालं की मी व्हिडिओज करत नाही आहे, मी करायला पाहिजे, तर ते केल्याशिवाय असं मला थांबवत नाही. सो मी पूर्ण फिरत होती या दोन रूममध्ये आणि मी पूर्ण व्हिडिओ आहे ना म्हणजे असं मनातल्या मनात बोलत होती की मी हे बोलली, हे बोलते, हे बोलते. म्हणजे मी पूर्ण एक व्हिडिओ क्रिएट केलेला नऊ मिनिटाचा लिटरली. म्हणजे माझी आधीपासून थोडी सवय आहे की मी ना एखादी गोष्ट जशी विचार करायला लागली तर मी त्याच्यावर असं भाषणसारखं देते मनातल्या मनात, पूर्ण भाषण म्हणजे दहा पंधरा मिनटं मी कंटिन्युअस बोलते. आणि तसंच हे काहीसं झालेलं. सो मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की हे प्लॅन नाही आहे, हा प्लॅन नाहीच आहे, पण थोडाफार गोष्टी ज्या मी चालता चालता म्हणजे मी बोलली, व्हिडिओ एक जो बनला <laughs> मनातल्या मनात, त्या मी ह्याच्यात लिहून काढलेला आहे की मला काय काय बोलायचं, कारण की मी इथे कॅमेरासमोर बो बसली ना की मला ते आठवत नाही. बड्डेचा ब्लॉग मी बनवला नाही, तुम्ही सगळे एक्सायटेड होते की काय असणार कसं, पण माझी तब्येत पण थोडी बरी नव्हती, आत्ता पण थोडं तसंच आहे. सो ती स्टार्टिंग आहे माझ्या बड्डे ब्लॉगची, ती एकदा तुम्ही बघून घ्या. आणि रात्री आम्ही घरच्या घरी सेलिब्रेट केलं ते पण बघून घ्या. आणि मी बड्डेला इतकी साडी वगैरे का घातलेली, तर आम्हाला लगेच लग्नाला जायचं होतं एका नावजालाच, म्हणून इति आणि नव्याला काकू का आवडते ह्याचं उत्तर तुम्हाला तिथे मिळणार आहे. So let's go.
Hello, good morning and welcome back to our channel. ये आज काय आहे बरं?
Channel. काकूचा birthday.
ये बर्थडे विश करा काकूला.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you.
आम्ही मस्त करतोय मज्जा. ह्यांनी इकडे ह्यांचा पूर्ण संसार मांडलाय आणि मी यांच्यावर खास लक्ष ठेवायला म्हणून सकाळीच आले पालघरवरून. चला दोघींनी पण आहे ना काकूबद्दल काहीतरी सांगायचं, म्हणजे काकू तुम्हाला का आवडते सांगा बरं. इति, काकू का आवडते बरं तुला? आवडते काकू? नाही तर मी जबरदस्ती करते.
हा,
आवडते. हा, मग का आवडते बरं काकू, का आवडते?
कारण की तू ब्लॉग बनवतेस.
मग कारण की तू ब्लॉग बनवते. आणि आता नऊ, आता नऊ नऊ सांग काकू का आवडते?
कारण की
हं, आठव आठव.
खावात होते.
हा, आठवा आठ आठवायला आम्हाला टाइम लागतो. ठीक आहे नग दहा मिनिटं थांबा.
दहा मिनिटं थांबा. तू खाऊ देते म्हणून ते लाड करते ना.
खाऊ कर खा म्हणजे खाऊ आणते म्हणून मी तुला आवडते नाही. खाऊ ना आणली तर मी नेक्स्ट टाइम पासन मग आवडणार नाही.
मला पण आवडेल आवडेल.
हा मग एक आहे व्लॉग करते म्हणून, एक आहे खाऊ आणते म्हणून. बाबा
कसा वाटला व्हिडिओ? आम्ही पप्पांनी ते पाळणे आणले तारकर्लीवरून, ते दोघं फिरायला गेलेले पप्पा आणि माई, तिकडून त्यांनी आणले. सो सगळे ते इतके एन्जॉय करतात ना, इतके छान पाळणे आहेत ते. आधीपेक्षा आधीचे जे होते ना त्याच्यावरून पडायला व्हायचं, पण ह्याच्यावरून बिलकुल पडायला होतं, त्याच्यामुळे मज्जा येते तिथे. ओके, सो मला एक क्वेश्चन आलेला इंस्टाग्रामवर, रुही तिने पाठवलेला की सो फार व्लॉगिंग अँड ब्लॉगिंगची जर्नी कशी वाटली, share some experience. Okay, so the thing is me vlogging झालं आता मे बी दोन वर्ष झाली, मलाच आठवत नाही आहे. बरी झालं म्हणजे बऱ्यापैकी मी व्लॉग बनवते, एडिट करते, शेअर करते, सगळं काही मस्त चाललंय. बट येस, मी जितकं एक्सपेक्ट केलेलं की मला अशी अशी ग्रोथ मिळेल किंवा असं असं एक काय बोलतात स्टॅटिस्टिक प्लॅन मी जो केलेला तसं वर्क नाही होत आहे. I don't know why. YouTube असेल किंवा इंस्टाग्राम असेल, ह्यांचं जे अल्गोरिदम आहे ते बिलकुलच अनप्रेडिक्टेबल आहे. तुम्ही प्रेडिक्ट नाही करू शकत की असंच काहीसं होणार आहे. ठीक आहे. सो येस, मी एक्सपेक्ट केलेलं आधी की बऱ्यापैकी एका वर्षात माझी ग्रोथ होईल ह्यात, पण मला तेवढं दिसत नाही आहे. आता मी एक गोष्ट शिकले की यूट्यूब जरी लाईफ टाईम मी ठेवलं तरी फुल टाईम मे बी माझं हे नसेल कधीच, कारण की शिकण्यासारखं मला तेवढं इथे नाही वाटत की मला इन्फॉर्मेटिव्ह काय, म्हणजे माझ्या व्हिडिओतून मी तुमच्याशी बोलते, तुम्ही कॉमेंट्स थ्रू मला रिप्लाय देता, आपण बोलतो, ठीक आहे तेवढ्यापुरती. पण मला कारण की व्लॉगिंग चॅनल आहे म्हणून तुमचं ते एका स्पेसिफिक कॅटेगरीला धरून जर चॅनल असेल तर येस, तुम्ही फुल टाईम करू शकता व्लॉग यूट्यूब, पण मला नाही वाटत. सो लाईफ टाईम मी जरी व्लॉगिंग करत राहिली तरी हे एक माझं साईड बाय असेल, माझा जॉब किंवा माझं जे पण काय असेल ते माझं प्रायोरिटी असेल. बट येस, व्लॉग बनवणं मला आवडतं. जसं की आजचा व्हिडिओ आहे, काही प्लॅन नव्हतं पण मी ट्रायपॉड आणला, मोबाईल लावला, फ्रेम तयार केली <laughs> आणि बसले. सो जर्नी छान असते, मज्जा येते, सगळ्यांसोबत शूट करता येतं, सगळ्यांना व्लॉगमध्ये येता येतं, सगळेच एन्जॉय करतात. आणि जसं मी सांगत होती की व्यक्त होता येतं आपल्याला, म्हणजे आता मी कॅमेरासमोर लावला लावलाय आणि मी व्यक्त होते तुमच्यासमोर, जे काय आहे मला असं फ्री वाटतंय, छान वाटतंय. सो हे सगळं मस्त आहे, तुमच्या सगळ्यांशी बोलता येतं, लोकांशी आपल्याला कनेक्ट होता येतं, नेटवर्किंग तुमचं खूप जास्त वाढतं जे आजच्या काळात खूप गरजेचं आहे. कॉन्टॅक्ट्स असले पाहिजेत बऱ्यापैकी, जिथे तुम्ही नेटवर्किंग करू शकता, मार्केटिंग करू शकता. सो येस, त्या सगळ्या गोष्टी मला यूट्यूब थ्रू खूप जास्त मिळतात. आणि सर्वात छान जर काय असेल ते म्हणजे त्या दिवशी मी लग्नात गेलेली, दोन जणी आल्या, सबस्क्रायबर होत्या त्या आपल्या, आणि त्या मला येऊन भेटल्या, दीदी आम्ही तुझे व्लॉग बघतो, खूप छान असतात, असं तसं. हे ऐकल्यावर जे असं फिलिंग येते ना आतून, आ हा हा, म्हणजे इतकं छान वाटतं. तरी मला त्या दोघींशी एवढं बोलता नाही आलं, कारण की कसं मी मम्मी पण तिथेच होती आणि तिला पण मी खूप दिवसांनंतर भेटलेले आणि आम्हाला लगेच निघायचं पण होतं, कारण की माझी तब्येत जरा बरी नव्हती, म्हणून मला त्यांच्याशी तितकं बोलता नाही आलं. But I am really sorry. आपण पुन्हा कधी भेटलो तर नक्की बोलूया, गप्पा मारूया मस्त. पण खूप छान वाटतं. तुम्ही कधी मला बघत असाल वगैरे तर मला हाक मारत जा. त्या दिवशी मी मार्केटला जात होती आणि बसमधून एका मुलीने मला हाक मारली, नियुक्ती नियुक्ती. मी इकडे तिकडे बघितलं, मी तिला पण बघितलं, पण मला लक्षात नाही आलं आणि मी ओळखलं पण नाही. सो नंतर मग तिने मला कॉमेंट करून सांगितलं व्हिडिओवर की मी तुला त्या दिवशी हाक मारलेली. <laughs> सो असं सगळं ऐकायला आणि तुम्ही जेव्हा समोर येता आणि सांगता की खूप छान करता, हे सगळं ऐकायला फार मस्त वाटतं, खूप भारी वाटतं. सगळे बोलतात तुझी आई खूप छान आहे, तुझे सासरे सासू म्हणजे माझे सासरची मंडळी खूप छान आहेत, शुभमला सगळे खूप जास्त अप्रिशिएट करतात. सो खूप भारी आहे सगळं, अगदी छान आहे. आणि राहिला विषय, जसं मी बोलली की जेवढी ग्रोथ व्हायला पाहिजे होती तेवढी नाही झाली, पण मी सध्या ते सोडून दिलं आहे. मी एवढंच ठेवलं आहे की व्ह्यूज बघायचे नाही व्हिडिओचे, तुझ्या लाईक्स बघायचे नाही, तुझे कॉमेंट्स बघायचे, वाचायचे, सगळ्यांना रिप्लाय द्यायचा, आवर्जून रिप्लाय द्यायचा आणि ॲक्टिव्ह राहायचं. तुला वाटलं व्हिडिओ बनवायचा, मस्त बनवायचा आणि टाकत राहायचं. बस आपलं काम आहे तेवढं आपण करायचं, पुढचं पुढे जो होगा सो देखा जाएगा. एक giveaway झालेला आहे, अजून एक स्पेशल giveaway तुमच्यासाठी आहे. ढेंग. तुम्हाला आठवते ही बॅग लास्ट टाइम मी एका व्हिडिओमध्ये केलेलं I guess ह्याचं प्रमोशन झूकचं. सो अनफॉर्च्युनेटली काय झालं, त्या माझी ना एक डिलिव्हरी आली नाही. सो ब्रँडने माझ्यासाठी दुसरी डे डिलिव्हरी प्लेस केली आणि ती मला आली आणि खूप दिवसानंतर मला ती पहिली डिलिव्हरी रिसीव्ह झाली. तर मी त्यांना सांगितलं की मला तुम्ही दोन प्रोडक्ट पाठवले, म्हणजे मी एक रिटर्न करू का? तर ती बोलते की नाही नाही तुम्ही ठेवा, चालेल आम्हाला. She was so sweet. पण मग मी तेव्हा विचार केला की अगदी सेम प्रॉडक्ट आहे आणि मला ते ही बॅग खूप आवडलेली आहे, मी खूप वापरते पण. मग मी विचार केला की जी दुसरी बॅग आहे ती आपण मस्त गिव्ह अवे करूया. सो आज फक्त तुमच्यासाठी एकच गिव्ह अवे नाही आहे, सो अजून एक गिव्ह अवे आहे. हा बर्थडे स्पेशल गिव्ह अवे असणार आहे. ह्याच्यासाठी पण तुम्हाला तेच करायचं. आता बरेच लोक काय की यूट्यूबवरच असतात असं नाही, इन्स्टावर पण मला खूप ज सारे जण फॉलो करतात. सो मी त्यांना रिक्वेस्ट करेन की तुम्ही इन्स्टावर मला डी एम केलं तरीही चालेल, पण मस्त सुंदरशी कॉमेंट माझ्यासाठी लिहा. <laughs> सो येस, त्यांच्यापैकी कोणाला तरी ही एक झूकची बॅग मिळणार आहे. हे तुम्हाला कळेल मोस्टली नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मी तुमच्याकडून सगळे डिटेल्स पण घेईन. जे कोणी लकी विनर असतील त्यांना हा प्रॉडक्ट मिळाल्यानंतर मला व्हिडिओ पाठवा किंवा मला इन्स्टावर टॅग करा, मला आवडेल, म्हणजे जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला कसं वाटलं. हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी रँडम व्हिडिओ होता, अगदी रँडम, पण आज मी छान असे केस धुतलेले, त्याच्यामुळे ते छान दिसत आहेत. नवीन नवीन ड्रेस घातलेला तो पण छान दिसतोय, <laughs> म्हणून व्हिडिओ पण मस्त झाला असेल अशी मी आशा बाळगते. आणि बाय बाय बोलते. खूप छान वाटलं पण बोलून, म्हणजे असं स्ट्रेस फील होत होतं मला सकाळपासून, पण आता जसं रिलीज झालं ना सगळं. Thank you. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत bye bye, take care, keep life simple. Shubham नाहीये पण त्याच्या बिहाफ मी बोलते. बाय.